मराठी विषयाची प्रश्नोत्तरे लिहून न आणल्याने मुख्याध्यापकांची विद्यार्थ्याला बेदम मारहाण, मुख्याध्यापकाविरुद्ध गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आज दिनांक 7 मंगळवारी रोजी दुपारी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna जिल्ह्यातील शहागड येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत मराठी विषयाची लिहून आणायची सांगितलेली प्रश्न उत्तरे लिहून न आणल्याने मुख्याध्यापकानं विद्यार्थ्याला बेदम मारहाण केली आहे. शहागड येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत ही घटना घडली. फैजान आयुब शेख असं मारहाण झालेल्या विद्यार्थ्याचं नाव असून खेडकर असं मारहाण करणाऱ्या मुख्याध्यापकाचं नाव आहे. फैजान हा 14 वर्षाचा आहे. तो शहागड येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत 7वीच्या वर्गात शिकतो. मात्र त्याचं वय जास्त असल्याचं सांगत शिक्षकांनी त्याला 8 दिवसापासून इयत्ता 9वीच्या वर्गात बसायला सांगितलं. दरम्यान 9वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक खेडकर यांनी मराठी विषयाची प्रश्न उत्तरे लिहून आणायला सांगितली होती. ती प्रश्नोत्तरे लिहून न आणणारे विद्यार्थी उठून उभे राहिले. त्यात फैजान देखील होता. फैजानला पाहिल्यानंतर तू 9वीच्या वर्गात कस काय आला असा प्रश्न विचारत त्याला मांडीवर बेदम मारहाण केली. ही बाब फैजान याने घरी जाऊन आईवडिलांना सांगितली. त्यानंतर गोंदी पोलीस ठाण्यात फैजान यांनी तक्रार दिली. दरम्यान या तक्रारीवरून गोंदी पोलिसांनी मुख्याध्यापक खेडकर यांच्या विरोधात दिनांक 6 सोमवारी रोजी रात्री 8:15 वाजेच्या सुमारास गोंदी पोलीस ठाण्यात कलम 118(1), 352, 75 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पोलीस अधिक तपास करतायत.
क्या बता, मुंह का भी ले, उसका मुंह को मार रहा है.